एक माजी मुख्यमंत्री आपल्या पक्षाची शाखा ताब्यात घेण्यासाठी रस्त्यावर उतरतो. एक सत्ताधारी आमदार पोलिसांसमोरच दुसऱ्या सत्ताधारी नेत्यावर गोळ्या घालतो. आमदार खासदार श्रेयवादावरून समोरासमोर भिडतात, तर कधी विद्यमान खासदार राजीनामा देण्याची भाषा करतो, तर कधी विद्यमान आमदारच खासदाराचा गेम करण्याची भाषा करतो. मुख्यमंत्री स्वतः खास लक्ष देत आहेत आणि हे सर्व सुरू आहे कल्याण लोकसभा मतदारसंघात. थोडं स्पष्ट सांगायचं झालं तर महाराष्ट्रात बारामतीनंतर कोणता मतदारसंघ हॉटसीट म्हणून ओळखला जाईल तर तो कल्याण असेल, यात काहीच शंका नाही. कारण आहे एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र खासदार shrikant shinde. आनंद दिघे यांच्यानंतर ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंनी एक हाती वर्चस्व ठेवलंय. कल्याण लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं दोन वेळा shrikant shinde खासदार म्हणून निवडून आले. त्याआधी सुद्धा हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्लाच राहिलाय. पण ठाणे आणि कल्याणला बालेकिल्ला बनवण्यात ज्या व्यक्तीचा मोठा वाटा आहे, मोठा हात आहे, ते एकनाथ शिंदे ठाकरेंपासून वेगळे झालेत. त्यामुळे या बालेकिल्ल्यातच पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगणार आहे. पण यात आणखीन एका ठाकरेंची एंट्री होऊ शकते आणि ती गोष्ट या मतदारसंघात गेम चेंजर ठरणार आहे. तसं गेल्या काही घटना या मतदारसंघात पाहिल्या तर एक छोटी गोष्टही या मतदारसंघाचं गणित बदलू शकते. त्या गोष्टी कोणत्या, त्या आधी पाहूयात की या मतदारसंघात निवडणुकांमध्ये मतदारांनी काय कौल दिला होता. तर दोन हजार नऊ मध्ये ठाण्यापासून वेगळं होत कल्याण हा नवीन लोकसभा मतदारसंघ तयार झाला. दोन हजार नऊ मध्ये ठाण्याचे खासदार असलेले आनंद परांजपे यांना कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेने तिकीट दिलं. तेव्हा आनंद परांजपे हे निवडून आले होते. वसंत डावखरे त्यावेळी राष्ट्रवादीच्या तिकिटावर कल्याणमधून निवडणूक लढले होते. पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या मनसेने सुद्धा या मतदारसंघात एक लाख मतं मिळवली होती. दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत एकनाथ शिंदेंनी मुलगा shrikant शिंदेंना मैदानात उतरवलं आणि त्यावेळेचे खासदार आनंद परांजपे हे शिवसेना सोडून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणुकीत उतरले. पण दोन हजार चौदाची निवडणूक एकतर्फी पाहायला मिळाली. पण पुन्हा एकदा मनसेने तिथे एक लाखांच्या वर मतं मिळवली, जी दोन हजार नऊ पेक्षा जास्त होती. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा shrikant shinde मैदानात होते. विरोधात राष्ट्रवादीचे बाबाजी पाटील हे उमेदवार होते. मनसेने दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवार उतरवला नव्हता, मात्र वंचितच्या उमेदवाराने पासष्ट हजार मतं तिथे मिळवली होती. त्यामुळे या मतदारसंघात गेल्या तीन निवडणुका शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. राष्ट्रवादीने ही जागा लढवली आहे, पण मनसेच्या उमेदवाराने या मतदारसंघात मिळवलेली मतं नेहमीच चर्चेचा विषय राहिलाय. त्यामुळे यावेळी जेव्हा शिवसेनेत दोन गट पडलेत तेव्हा मनसेची भूमिका अत्यंत महत्त्वाची मानली जाते. शिवसेना शिंदे गटाकडून यावेळी shrikant शिंदेच उमेदवार असतील, पण काही महिन्यांपूर्वीच भाजपकडून या मतदारसंघात केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर हे वारंवार प्रवास करत होते. बैठकाही त्यांनी घेतल्या. त्यावेळी भाजप नेत्यांकडून कल्याणच्या या जागेवर दावा केला जात होता. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघात महायुतीत संभ्रम निर्माण झालेला होता. इतकंच काय तर भाजपने दावा केल्यानंतर स्वतः shrikant शिंदेंनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. त्यामुळे भाजपने इथे दावा केल्यानंतर भाजप विरुद्ध shrikant shinde असं चित्र काही दिवस इथे पाहायला मिळालं. या मतदारसंघाचा विचार केला तर इथे भाजपचे तीन, शिवसेना शिंदे गटाचा एक आणि राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड हे आमदार आहेत. त्यापैकी अंबरनाथ या राखीव मतदारसंघात शिवसेनेचे बालाजी किनीकर आमदार आहेत. उल्हासनगरमध्ये भाजपचे कुमार आयलानी आमदार आहेत. तरी तिथे पप्पू कलानींचीही मोठी ताकद आहे. त्यांचं कुटुंब राष्ट्रवादीत आहे. पप्पू कलानींची भूमिका अद्याप स्पष्ट नसली तरी नुकतीच त्यांच्यात आणि शरद पवारांमध्ये भेट झाली आहे. मात्र त्यांचे पुत्र ओमी कलानी हे shrikant shindena मदत करणार असं ते स्पष्टपणे उघडपणे म्हणतात. उल्हासनगरमध्ये साई पक्षाचे अकरा नगरसेवक निवडून आलेत. त्यामुळे जीवन इदनानी हे सुद्धा लोकसभा निवडणुकीत मताचं गणित बिघडवू शकतात. इदनानींचा साई पक्ष सध्या एकनाथ शिंदेसोबतच आहे. लोकसभा निवडणुकीत खरी लढत असेल ती कल्याण पूर्व या विधानसभा मतदारसंघात. दोन वेळा अपक्ष तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या गणपत गायकवाडांनी तिन्ही वेळा एक हाती विजय मिळवत तिथे आपली सत्ता टिकवली आहे. त्यांची मोठी ताकद त्या मतदारसंघात आहे. मात्र काही दिवसांपूर्वीच गणपत गायकवाडांनी पोलीस स्टेशनमध्येच शिंदेच्या नेत्यांवर गोळ्या झाडल्यामुळे इथे काय होणार याची चर्चा रंगलेली आहे. गणपत गायकवाडांनी थेट जाहीरपणे शिंदेंवर आरोप केलेत. त्यामुळे ते भाजपचे आमदार जरी असले तरी ते युती धर्म पाळून shrikant shindena तिथे मदत करतात का यावर शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे shrikant shindena कल्याण पूर्वमधून मतं मिळवण्यासाठी कसरत करावी लागू शकते. गायकवाडांचं गोळीबार प्रकरण निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा असणार हे नक्की. डोंबिवली हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. मंत्री असलेले रवींद्र चव्हाण इथे आमदार आहेत. त्यांनीच वेळोवेळी हा मतदारसंघ भाजपला मिळावा यासाठी प्रयत्न केले होते. तसं बोलूनही त्यांनी दाखवलं होतं. पण आता त्यांनीही shrikant shindeच उमेदवार असतील असं स्पष्ट केलंय. त्यामुळे डोंबिवलीतून मतं मिळवण्यासाठी shrikant shindena रवींद्र चव्हाणांची मदत होऊ शकते. आणखीन एक चर्चेतला विधानसभा मतदारसंघ म्हणजे कल्याण ग्रामीण. एकीकडे राज ठाकरे, एकनाथ शिंदे हे वारंवार भेटताना दिसत आहेत, तर दुसरीकडे या मतदारसंघाचे मनसेचे एकमेव आमदार असलेले raju patil हे मात्र खासदार shrikant shindenवर तोंडसुख घेतात. raju patil यांनी तर लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवल्याचं बोललं जातंय. जर असं झालंच तर पुन्हा मनसेचा उमेदवार हा महायुतीसाठी धोकादायक ठरू शकतो. त्याचा सर्वाधिक फटका कल्याण ग्रामीणमध्ये शिंदेंना बसेल. त्यामुळे वरच्या पातळीवर महायुतीत मनसेला घेण्याचा विचार सुरू असल्याचं देखील बोललं जातंय. जर मनसे महायुतीत येते तर raju patil हे shrikant shindena मदत करतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कळवा मुंब्रा जो जितेंद्र आव्हाड यांचा गड मानला जातो, तिथेही आव्हाडांचा जवळचा माणूस नजीब मुल्ला हे अजितदादांसोबत गेले. आव्हाड आणि नजीब मुल्ला यांच्यात फारसं सख्य आता राहिलेलं नाही. त्यामुळे मुस्लिम बहुल मानल्या जाणाऱ्या या मतदारसंघात कळवा मुंब्र्यात आव्हाडांसमोरच आव्हान उभं राहिले आहे. शिवाय नजीब मुल्ला हे शिंदेच्याही जवळ गेल्याचं बोललं जातंय. त्यामुळे इथली मतं फोडण्यात शिंदेंना आणि नजीब मुल्ला यांना यश येतं का तेही लोकसभा निवडणुकीत दिसणार आहे. शिवसेनेकडून shrikant shindeची उमेदवारी निश्चित आहे. त्यांनी गेल्या दहा वर्षात केलेली कामं, रखडलेले प्रकल्प पूर्ण केलेत. मतदारसंघातही त्यांचा चांगला संपर्क आहे. संघटनाही मजबूत ठेवली आहे. शिवाय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर मोठा निधी त्यांनी या मतदारसंघात आणलाय.
त्यामुळे त्यांची सक्रियता हीच निवडणुकीत त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. तर दुसरीकडे ठाकरे पिता पुत्राचं विशेष लक्ष या मतदारसंघावर आहे. उद्धव ठाकरे यांनीही या मतदारसंघात दौरे केलेत. एका शाखेच्या वादावरून उद्धव ठाकरे थेट मुंब्र्यात रस्त्यावर आले होते. त्यावरून लक्षात येतं की कल्याणमध्ये मोठा संघर्ष निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. त्यातूनच ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांनी थेट आदित्य ठाकरेंना कल्याणमधून निवडणुकीत उतरवा असा सूर धरलाय. aaditya thackeray ही अनेक वेळा इथे येऊन गेलेत. aaditya thackeray हे जर उमेदवार झालेच तर राज ठाकरे काय करणार, त्यांची भूमिका काय असेल यावरूनही चर्चा रंगतात. सुषमा अंधारे यांना देखील तिकीट द्या असं स्थानिक पदाधिकारी म्हणतायत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचा इथे उमेदवार कोण असेल यावरून मोठी चर्चा रंगली आहे. माजी आमदार सुभाष भोईर यांचं नाव शिवसेना ठाकरे गटाकडून घेतलं जात आहे, पण ते किती सक्रिय आहेत हा देखील मोठा प्रश्नच आहे. आगरी कोळी मतांचं गणित पाहता त्यांच्या नावाची देखील चर्चा होते. तर गेल्या तीन निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीने ही जागा लढवल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाकडून बाबाजी पाटील हे नाव चर्चेत येत आहे. त्यामुळे शिंदेंविरोधात मविआकडून तगडा उमेदवार दिला जाणार हे नक्की असलं तरी तो कोण असेल ही चर्चाच आहे. आणि तो उमेदवार जर आगरी कोळी असेल तर कल्याण ग्रामीण, कल्याण पूर्व, डोंबिवलीतून त्या उमेदवाराला फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. आकडे जर पाहिले तर भाजपचे इथे सर्वाधिक आमदार आहेत, पण त्यापैकी श्रीकांत शिंदेंना किती आमदार मदत करतात हा मोठा प्रश्न आहे. त्यात गणपत गायकवाड हे तर शिंदेंच्या विरोधात काम करतील असंच चित्र आहे. भाजपने संघटना बांधली आहे, केंद्रीय मंत्री अनेक वेळा इथे येऊन गेले, त्यामुळे रवींद्र चव्हाण, कुमार आयलानी हे आमदार महत्त्वाची भूमिका इथे बजावणार आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निर्णायक भूमिकेत असणार आहेत. आता ते उल्हासनगरमधून कोणाला सोबत घेतात, मनसेचे आमदार raju patil यांची मनधरणी करतात का यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. अजितदादांचे आनंद परांजपे, नजीब मुल्ला हे देखील निर्णायक भूमिकेत असतील. दुसरीकडे ठाकरेंसाठी सुभाष भोईर, जितेंद्र आव्हाड, बाबाजी पाटील हे निर्णायक भूमिकेत असणार आहेत. त्यामुळे मोदींचं नाव, भाजपचं संघटन, महापालिकांमध्ये असलेलं संख्याबळ, शिंदेंकडे असलेलं मुख्यमंत्रीपद, केलेली कामं, शिंदेंची संघटनात्मक बांधणी आणि संपर्क हे shrikant shinde यांच्या जमेच्या बाजू आहेत. तर ठाकरेंबद्दलची सहानुभूती ही बाब मात्र त्यांना धोकादायक ठरू शकते. शिवाय जे स्थानिक नेते महायुतीत आहेत ते काय भूमिका घेतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण गणपत गायकवाड यांचं गोळीबार प्रकरण असेल, मनसेचे raju patil आणि shrikant shinde यांच्यात झालेलं तुतुमयमय असेल, शिवाय भाजपने केलेला दावा आणि त्यानंतर शिवसेना नेत्यांकडून आलेल्या प्रतिक्रिया, हे सगळी गणितं पाहता श्रीकांत शिंदेंसाठी ही निवडणूक थोडीशी कठीण असेल. मागच्या दोन्ही निवडणुकांपेक्षा ही निवडणूक त्यांच्यासाठी अवघड असणार हे मात्र नक्की. या निवडणुकीविषयी कल्याणमध्ये काय होऊ शकतं, ठाकरेंचा उमेदवार कोण असू शकतं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.